Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. रावसाहेब पवार घोडगंगा साखर कारखान्याबाबत सरकारकडून दुजाभाव होतोय. सत्ताधारी आणि विरोधक अशा भेदभावामुळे कारखान्याचा सर्वसामान्य सभासद अडचणीत आलाय. बाकीच्या कारखान्यांना सरकारनं थक हमी दिली, परंतु मी शरद पवारांना साथ दिल्यामुळे माझ्या कारखान्याला एक रुपयाची थक हमी सरकारनं दिली नाही, अशी प्रतिक्रिया विधान भवन मुंबई येथून शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांनी संध्या लाईव्हशी बोलताना व्यक्त केली आहे. पाहूयात.
शिरूर हवेलीचे आमदार अशोक बाप्पू पवार माझ्या समवेत आहेत. तर बाप्पू, काय सांगाल, या अधिवेशनातून आपल्या शिरूर हवेलीच्या जनतेला काय साध्य झालंय, काय मिळालंय?
खरं म्हणजे अजून तर साध्य काही झालं नाही, पण आम्ही काही बेसिक मुद्दे आज त्या माझ्या भाषणात मांडले की तुम्ही त्या ठिकाणी काही योजना सरकारने आणल्या, पण त्या योजना असताना नुसत्या घोषणांचा पाऊस आहे आणि मग तुम्ही त्याची कारवाई गेले अडीच वर्ष आपलं सरकार आहे, मग अडीच वर्षापूर्वी केलं असतं तर सामान्याला त्याचा फायदा झाला असता. तसं काही जाणवत नाही. या ठिकाणी लाडकी बहीण ही योजना आणली आणि तिला कागदपत्र खरं म्हणजे एवढी नाही पाहिजे, कारण तुम्ही सांगितले की आता पिवळं रेशन कार्ड आणि केसरी रेशन कार्ड चालेल, तर ह्याची संपूर्ण यादीच महाराष्ट्र सरकारकडे, जिल्ह्याकडे, तालुक्याकडे ती यादी पाहावं आणि फक्त त्या यादीत ते महिला जर रेशन कार्ड तुमच्या नियमानं पिवळा किंवा केसरी कलर असेल तर तिला लगेच मंजुरी द्यावी, नाहीतर ही एजंटमध्ये निर्माण झाल्यात ते पैसे मिळवायला लागल्यात तर ते तसं होता कामा नये. आज दुधाचे दर खूप घसरले, शेतकरी हवाल दिले. आज आंबोणाचे दर काय चालल्यात, चाऱ्याचे दर काय चालल्यात, आणि अशा वेळेला दूध कमीत कमी गोठ्यावरनं गाईचं दूध चाळीस रुपये लिटरने जायला पाहिजे. मजुरी वाढली, लाईट बिलं हे सगळं कठीण आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये एम एस सी बीचा विषय घेतला तर अनेक ट्रान्सफॉर्मर चोरीला गेलेले पाहतोय आपण गेले चार सहा महिन्यात. आणि मग एक ट्रान्सफॉर्मर चोरीला गेला तर सरकारला परत तीन लाख रुपये खर्च येतोय, म्हणजे मोठा भुर्दंड आहे. हे का चोरी होतात तर ते बावीस के व्हीची आणि त्याच्यात तांब्याची तार आहे. आमचं म्हणणं असं आहे की अकरा के व्ही चालतंय, ॲल्युमिनियमची तार त्याच्यामध्ये चालते, तर ते प्रक्रिया तुम्ही सुरू करा, तशा पद्धतीचे ट्रान्सफॉर्मर शे शेतकऱ्याला सबस्टेशन तशा पद्धतीचं तुम्ही द्या, ही पण मागणी मी त्या ठिकाणी केली. तुम्ही पीक विमा योजना म्हणतो आम्ही एक रुपयात काढू. आमचं म्हणणं आहे की आज सोलापूर रोड हवेली तालुक्यातून जात असताना उरळी कांचनच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी नर्सरीचं मोठं हब आहे, म्हणजे ते देशपातळीवरती किंवा कदाचित त्याहीपेक्षा मोठं एवढं हब आहे. मग जर देशपातळीवरचं मोठं हब असेल हे नर्सरीचं, तर मध्यंतरी अवकाळी पाऊस झाला, गारा पडल्या, शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं, ते सगळे पॉलीहाऊस सपाट झाले. आतली रोपं जे नेदरलँड, जर्मनी, चीनवरून आणली होती शेतकऱ्यांनी आणि ती छोटी रोपं इथं आले वाढवतात, त्याची किंमत तीनशे तीनशे रुपये आहे. मग ते नुकसान मोठं झालं, कारण ते कंटेनर आले आणि लगेच हे अवकाळी पाऊस झाला. मग त्याला विम्याचं संरक्षण आज तुमच्या कायद्यात नाही, तर ते कायदे बदला, त्यांना विम्याचं संरक्षण द्या ना.
घोडगंगा साखर कारखाना जो आहे तो सध्या बंद स्वरूपात आहे आणि आम्हाला अशी माहिती मिळाली की सोळा कारखान्यांना थक हमी मिळाली. तर मग असं एक प्रश्न उपस्थित होतो की सत्ताधारी आणि विरोधक असा काही भेदभाव केला जातोय का, याबद्दल तुमचं काय मत आहे?
निश्चितपणे हा भेदभाव होतो. आज रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा सभासदांच्या मालकीचा आहे आणि ज्यावेळेला नुकतीच कालच्या अठ्ठावीस तारखेला एन सी डी सीनी केंद्र सरकारने काही कर्जाला मंजुरी दिली, ती जवळपास अठराशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची मंजुरी आहे. आणि मग त्यावेळेला आमच्यासारखा माणूस बाबा आपल्या ह्या रावसाहेबदादा पवार घोडगंगेला मदत झाली पाहिजे ही भूमिका असते, कारण सभासदांचं हित पाहतो. आज तालुक्यामध्ये पंचवीस लाख मेट्रिक टन ऊस उभा आहे, मग का अडलं आमचं? आम्ही केवळ शरदराव पवार साहेबांच्याबरोबर असल्यामुळं असं होतं आहे का, असा प्रश्न आम्हाला मनामध्ये येतो. आज आज राजकारण करत असताना खरं म्हणजे हा भेदभाव करायला नाही पाहिजे. आदरणीय या देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांनी कधी असा भेदभाव केला नाही की हा कोणत्या पक्षाचा आहे तो कोणत्या पक्षाचा आहे म्हणून ह्याला साखर कारखाना मदत करायची नाही, कारण साखर कारखानदारीतलाही बारीक अभ्यास पवार साहेबांना आहे आणि त्यांनी सगळ्याला समान न्यायानं मदत केली. आम्ही अपेक्षित आहोत की हे सरकारने आज जो आमचा अन्याय केलेला आहे तो भरून काढावा. कुठंतरी काहीतरी त्रुटी मानतात, मी समोर कुणीही माझ्या सेक्रेटरीला बसवा, मंत्री महोदयांना बसवा, माझी तयारी आहे. उगाच त्रुटी म्हणजे किरकोळ काहीतरी सांगायचं आणि त्याच्या नावाखाली तुम्ही प्रकरण खाली पाठवायचं, तिथं अनेक दिवस दाबून धरायचं, हे कोणतं नसेल तर नाही म्हणून सांगायला पाहिजे होतं ना आम्हाला. परंतु हे निश्चितपणे अशा पद्धतीचं चुकीचं काम ह्या सरकारच्या माध्यमातून होतं आहे, त्यामुळं जनता यांना योग्य वेळेला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
दुसरा असा एक प्रश्न की खासदार अमोल कोल्हे यांना दादांनी चॅलेंज दिलेलं, तुम्हाला पण तशा प्रकारचं चॅलेंज दिलं, तर आता तुमची विधानसभेची तयारी कशी सुरू आहे?
हो का साहेब, चॅलेंज मोठे दादा मोठे नेते, त्यांनी चॅलेंज दिलं, आम्हाला काही त्याचं वाटलं नाही, कारण शेवटी जनतेच्या हातात आहे हो. कोल्हे साहेबांना असं दिलं तर ते भरघोस मताने निवडून आले. मला दिलं जनता ठरवणार आहे, इथं दुसरा कोणी ठरवणार नाही. शिरूर हवेली मतदारसंघातील आम जनता निर्णय करील काय करायचं, अशोक पवार निवडून द्यायचं, काय करायचं ते निर्णय करणार आहेत. असं कुणी म्हणून जनता कधी ऐकत नसते. त्या तयारीत आहे, त्याच्याकडे दिलं तरी ते काम लवकरात लवकर सुरू होऊन कसं मार्गी लागेल यासाठी मी किंवा खासदार कोल्हे साहेब प्रयत्नशील आहोत.
पण त्यामुळं आपल्या वाघोलीतला जो वाहतुकीचा प्रश्न आहे, ट्रॅफिक समस्या जी मोठी आहे नगर रोडला, ती सुटेल असं तुम्हाला तुमचं मत आहे?
निश्चितपणे जर ते फ्लायओव्हर सोळा लेन्स आहे, सगळे लेन मोजल्या, खाली पहिला मजला आणि दुसरा मजला, सोळा लेन आहे. आज आपण पाहतोय की शिरूरवरनं पुण्यापर्यंत जाणाऱ्या त्या रस्त्यावर वाहनांची संख्या रोजची एक लाखाहून जास्त आहे. त्या रस्त्याची कॅपॅसिटी नाही राहिली साहेब, ही एक लाखापेक्षा जास्त वाहनं त्या रस्त्यावर जाणार, मग ह्या अडचण निर्माण होतात. म्हणून याला पर्याय दुसरा काही नाही, हा दुमजली ब्रिज करणं, पूल करणं गरजेचं आहे.
धन्यवाद बापू आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. संध्या लाईव्हसाठी मी रोहित दळवी सह नयन डुमरे, विधान भवन.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.